नारायण
नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय लोकशाही न्यूज प्रतिनिधी आकाश जळके. बदनापूर आंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री नारायण कुचे यांनी आळंदी पंढरपूर दिंडीतील वारकऱ्याच्या मृत्यूबाबत विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून शोकाकुल आई वडिलांना दिला दिलासा. विशेष व्रत. बदनापूर आंबड विधानसभा मतदारसंघातील आंबड तालुक्यातील झिरपी येथील आई वडिलांना एकुलता एक असलेला सतरा वर्षीय वारकरी आकाश उर्फ गोविंद कल्याण फुके याचे आळंदी ते पंढरपूर पायी चालत असताना मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता नीरा नदी काठावर पाय धुत असताना पाय घसरून तोल गेल्यामुळे नदीमध्ये पडले. त्यांच्या मृत्यूदेहाचा शोध लागता लागेना. याविषयी आमदार नारायण कुचे यांनी विधिमंडळ अधिवेशनात सरकारला प्रश्न विचारला. त्यामुळे तात्काळ शोध यंत्रणेत वाढ होऊन नवयुवक वारकरी आकाश उर्फ गोविंद कल्याण फुके यांच्या मृतदेहाचा शोध लागला. पुढे माननीय आमदार साहेबांनी या वारकरी कुटुंबाला सरकारने मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आर्थिक मदत करावी अशीही विनंती केली. या सर्व घटनावरून एक आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा तर कुचे साहेबासारखा असावा अशी बदनापूर आंबड मतदारसंघामध्ये चर्चा आहे. सन्माननीय आमदार कुचे साहेब.
नारायण कुचे.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देतो, गेल्या कैक वर्षापासून आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी चालतात. कोट्यावधी माझा वारकरी पायी चालतो. दुर्दैवाने माझ्या बदनापूर आंबड विधानसभा मतदारसंघातील जालना जिल्ह्यामधील झिरपी तांड्यातील एक आई वडिलासोबत सतरा वर्षीय वारकरी नवयुवक आकाश गोविंद कल्याण फुके म्हणून याचे पंढरपूरला पायी जात असताना मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी नीरा नदी काठावर पाय धुत असताना तो घसरून काल सहा वाजता पडला. आतापर्यंत त्याची बॉडी अद्यापपर्यंत मिळाली नाही, हे दुर्दैव आहे. मी माननीय कलेक्टर साहेबाला बोललो, एस पी साहेबांना बोललो, पण दुर्दैवाने अजून पुढेही त्याचा तपास सुरू नाही. माननीय झिरपी तालुक्यातला असल्यामुळं तो तिथले कमीत कमी शंभर ते दीडशे वारकरी त्या नदीवर कालपासून बसलेले.
पण माझं एवढं मत आहे आपल्या माध्यमातून सरकारला, आणि आता महसूल मंत्री महोदय होते तिथं एन डी आर एफची कुठेही सुविधा नाही, कोणतेही जवान तिथं आले नाही. कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे की आमच्या हातात नाहीये, पण आज दुर्दैवाने काल परवाच्या दिवशी हृदय विकाराने एक वारकरी वारला. आज हा नदीत पडून अजूनपर्यंत काल सहा वाजले, काल सकाळचे सहा वाजले, आताची वेळ तुम्ही जर बघितलं तर अठ्ठेचाळीस तास होते, आतापर्यंत त्याचा मृतदेह सापडला नाही. तरी मी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की परिस्थिती वेगळी, माईबापाला एकूण तर एक मुलगा होता, तो मुलगा गेला, तिथली आर्थिक परिस्थिती वाईट आहे. मी रात्रीला मंत्री महोदयाला बोललो, भरणे मामाला बोललो, त्यांच्या तिथं मतदारसंघात असल्यामुळं त्यांचेही लोक गेले, पालकमंत्री गोरे साहेबालाही बोललो, पण आतापर्यंत तिथं एन डी आर एफचे जवान पोहोचल्या ना, मग मृतदेह आता पण सापडला नाही. आमची विनंती आहे आपण तिथले कलेक्टर एस पी साहेब आपल्या माध्यमातून ताबडतोब निर्देश द्यावा आणि ताबडतोब मृतदेह कसा सापडेल आणि त्या नातेवाईकाला धीर कसा मिळेल ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.